lagnanantar Hoilach Prem या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपली नंदिनी काव्याला समजवत असते की असं तू करू नकोस आणि स्वतःला गिल्टी मानू नकोस. मला माहीत आहे जे तू काही केलेलं आहेस ना ते माझ्या भल्यासाठीच केलेलं आहे आणि तू माझा विचार करूनच केलेला आहेस, त्यामुळे तू स्वतःला यामध्ये दोषी ठरवू नकोस. मी तुला काय सांगते ते ऐक आणि स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तर नंदिनी असं समजवत असताना काव्या खूपच रडायला लागते आणि म्हणते, मी याच्यातून कशी बाहेर पडू, मला खूप त्रास होतोय ताई आणि तूच सांग मला मी काय करू. तर ती सांगते, तू कोणताही विचार करू नकोस, तू तुझं मन शांत ठेव आणि आज थोडे दिवस जोपर्यंत जीवा शुद्धीवर येईपर्यंत ना तू फक्त स्वतःला नंदिनी म्हणून ठरव. कारण कसं आहे, तू स्वतःला नंदिनी म्हणून ठरवलंस ना तर तुझे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तू कुणाशी बोलायला जाशील ना तेव्हा तू उलट उत्तर देणार नाहीस आणि उलट उत्तर दिल्याने क्लेश अजून वाढतोय. त्यामुळे तू काळजी घे की कुणी तुला बोलायला आलं तरी त्या गोष्टीचा तू राग मानणार नाही आणि उलट उत्तर देणार नाहीस. त्यामुळे तू एका दिवसासाठी नंदिनी ब-, बन आणि आपण बघूया तुझा त्रास कसा हलका होऊ शकतो. माझं एवढं तू ऐकशील ना, असं नंदिनी तिला विचारते. आणि यानंतर मानिनी हॉलमध्ये आलेली असते जीवाकडून भेटून आणि त्याला काही शुद्ध आलेली नसते. तेव्हा पार्थ म्हणतो, आई तुझा चेहरा बघ कसा झालाय, नको ना एवढा विचार करूस आणि अशी वागू पण नकोस. कसं वाटतं ते तू सांग ना, तू अशी वागू शकतेस का? मला माहीत आहे तुला त्रास झालेला आहे, पण त्या त्रासाचा अर्थ तू चुकीचा काढू नकोस आणि चुकीचं वागू नकोस. तेवढ्यात वसू तिथे येते आणि म्हणते, काय चुकीचं वागलेली नाहीये ती, बरोबरच वागतीये, कुठल्याही आईला त्रास होईलच आणि तू ना आज वटपौर्णिमेला जा. कसं आहे, आम्हाला आम्ही जर तशा असतो तर आज आम्हीही वटपौर्णिमा केली असते. मानिनी म्हणत असते पार्थला की मी आज वटपौर्णिमेला आत्ता तरी जाणार नाहीये, पहिलं माझ्यासाठी जीवा शुद्धीवर येणं आहे. त्यामुळे हे ऐकल्यावर वसूला वाटतं की तुला काय गरज आहे घरी थांबायची, तिला थांबू दे ना, जिच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि जिला या सगळ्यात रसच नाहीये ती जाणार तर नसेलच ना वटपूजायला, त्यामुळे तिला घरी थांबू दे. तिला म्हटल्यावर मिथुन काका विचारतात कोणाला, तेवढ्यात मानिनी म्हणते की मी तर जीवाला शुद्धीवर आल्यावरच जाणार. वसू म्हणते की हो तू आत्ताच जा, कारण कसं आहे वटपूजणं वगैरे आमच्या नशिबात नाहीये, तुझ्या नशिबात आहे, तुझ्या नशिबात सगळं काही आहे, तर तू ती गोष्ट कर, पण तू त्या पोरीला इथे बसव जिच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि या, जिला याच्यात रसच नाहीये, म्हणजेच काव्याला. तेवढ्यात मिथुन म्हणतात की का म्हणून काव्याला बसवायचं, काहीही बोलतेस तू, समजलं ना. तेवढ्यात म्हणते मी काहीच चुकीचं बोलत नाहीये. काय चुकीचं बोलते तू सांग ना. काव्याला या सगळ्यामध्ये रस आहे का? एक महिना उलटून गेला तरी त्या पोरीने आपल्या पार्थला नवरा म्हणून स्वीकारलेला नाहीये. त्याने एवढं तिच्यासाठी काय काय केलेलं आहे, तो जाऊन त्याच्याशी भांडला सुद्धा, तरी सुद्धा हिने काही हिच्यात कसलाही बदल नाहीये. तिच्यासाठी याने भांडणं केली, माझ्याशी बोलला, मला उलट उत्तरं दिली, तरी सुद्धा या मुल मुलीला काहीही पडलेलं नाहीये. आणि अशा मुलीसोबत पुढे नातं वाढवायचंच कशाला? आपण हे नातं आत्ताच नव्हे आजच हे नो नातं तोडून टाकलं पाहिजे. कशाला हवी आहे ही मुलगी आपल्याला? डिवोर्स देऊन तिला यातून मोकळं केलं पाहिजे. आपल्या पार्थला खूप चांगली मुलगी भेटेल जी त्याच्यासाठी उपवासही पकडेल आणि सगळ्याच गोष्टी करेल. अशी संस्कारी मुलगी आपण त्याच्यासाठी बघूया आणि त्याला भेटेलही. ती तर रम्याचा विचार करूनच बोलत असते आणि हे लक्षात न येण्यासारखं काहीच नसतं. आणि तेवढ्यात ना दरवाजा ओपन होतो आणि बघतात तर काय, तर काव्या दरवाजातून बाहेर येते. खूप सुंदर नटलेली असते, सगळा साज घातलेला असतो. आता हे सगळं पाहून ना सगळे चक्क होतात आणि बघतच राहतात तिच्याकडे की आपली काव्या तिथे सजून धजून आलेली आहे, तेही वटपौर्णिमेसाठी निघालेली आहे. तिच्या हातामध्ये आरतीचं ताट सुद्धा आहे. आता हे पाहून फक्त पार्थ तिच्याकडे एकटक बघतच राहतो आणि पाहत असल्यामुळे ना त्याला काही सुचतच नाही. तो म्हणतो खूप सुंदर निरागस दिसताय असं तिला कमेंट्स करतो. आणि हे सगळं बघून ना वसू आत्याला, रम्याला खूप राग येतो आणि मानिनी खूप खुश होते आणि मिथुन काका तर विचारातच पडतात की आता हे काय, आता काय होणार अशा गोष्टींच्या. आणि तेवढ्यात मानिनी म्हणते की खूप छान दिसतेस काव्या, खूप सुंदर दिसतेस, बरं झालं तू अशी आलेली आहेस. आणि तेवढ्यात ना आपला पार्थसुद्धा म्हणतो की खूपच सुंदर दिसतंय आणि त्याची नजरच हटत नसते तिच्यावरून. यानंतर तो उत्तर देतो वसू आत्याला आणि रम्याला की तुम्ही दोघी मगासपासून जे काही बोलत होता की माझ्यासाठी मुलगी अशी हवी आहे की ती माझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करेल, सगळ्याच गोष्टी करेल, अशी हवी आहे असं म्हणत होता ना. आता हे पहा, आलेले आहे आपली काव्या, माझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास सुद्धा पकडलेला आहे आणि तिने छान सुंदर नटलेली सुद्धा आहे आणि ती पूजेसाठी तयार सुद्धा आहे आणि ती आता वटपौर्णिमेचा उपवास ती तिच्या नवऱ्यासाठी करते हे सुद्धा यातून सिद्ध होतंय. तर आत्ता तुम्हा दोघींना काय म्हणायचं आहे बोला, असं त्यांच्या नाकावर टिचून बोलतो. पण तेवढ्यात ना वसू आत्या तरीही कुचकं बोलत राहते की बघ तिचा पाऊल बाहेर पडतच नाहीये, तिला उपवास तिने जीवावर येऊन पकडलेला आहे, बहुतेक तिने हे सगळं ना दरवाजाच्या मागे उभी राहून ऐकलं असणार आहे म्हणून नटून आलेली आहे ती, हो ना काव्या, अशी करून तिच्याकडे बोलते. तेवढ्यात काव्याला पुन्हा राग येतो पण ती शांत राहते कारण ती आता नंदिनी म्हणून वागत असते, त्यामुळे कदाचित तिने हे आपलं आरतीचं ताट वगैरे करून आणलेलं असतं. आता यानंतर वसू म्हणते की तुझी ही नाटकी बंद कर आणि तुझ्या मनात नसेल ना तर हा उपवास करू नकोस, तू पूजेला जाऊ नकोस. आता हे ऐकून ना मानिनीला राग येतो, म्हणते ताई तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय ना, तिने केलं तरी तुम्ही बोलता की ती करत नाहीये आणि करतीये तरी सुद्धा तुम्ही बोलताय की केलं तेही चुकीचं आहे, हे बरोबर आहे का, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हे सगळं बरोबर बोलताय का? आता ती म्हणते नाही नाही मला तसं म्हणायचं नव्हतं गं, असं करून बंद म्हणजे बोलायची बंद होते. आणि तेवढ्यात मानिनी आपल्या पार्थला म्हणते की आ-, आपली काव्या छान आता नटून वगैरे आलेली आहे आणि ती पूजेला निघालेली आहे, तर तू तिला सोडून ये, ती, ती तू तिच्या सोबत जा, वटपौर्णिमेला जातीये ती वडाला पूजायला, तर तू तिच्या सोबत जा, एकटीला पाठवू नकोस. आणि रम्याला तर आश्चर्य वाटतं, त्यामुळे रम्या एकदा विचारतेच की नक्की तू उपवास केलेला आहेस ना आणि वटपौर्णिमा तू करणार आहेस ना? आता हे ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो काय विचारताय, जी व्यक्ती सजून धजून आरतीचं ताट घेऊन आलेली आहे हातामध्ये, अशा व्यक्तीला विचारलंच नाही पाहिजे की तुम्ही उपवास केलाय का किंवा तुम्ही वटपौर्णिमा करणार आहात का किंवा तुम्ही पूजायला जाणार आहात का. त्यांच्याकडे बघितल्यावरच तुम्हाला कळायला हवं की ती उपवास कर केला पण आहे तिने तिच्या नवऱ्यासाठी आणि ती वड पूजायला जाणार सुद्धा आहे. आणि तेवढ्यात त्याच्या आई म्हणते ना की तू जा म्हणून पार्थ तिच्यासोबत, तर पार्थ म्हण खूप खुश होतो हे ऐकल्यानंतर आणि म्हणतो हो हो मी जातो ना. तेवढ्यात आपली काव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते नको नको अ, काकू नको, अ, मी जाईल ना एकटी, तर तेवढ्यात ती वसुआत्या म्हणते की कोणाची नको लागू दे असं म्हणते आणि तिने तिच्या डोळ्यातलं काजळ तिच्या मानेला लावते आणि तिची नजर काढते.
खरंच तू खूपच सुंदर दिसतेस असं सांगते मानिनी तिला. तुला दृष्ट
आणि यानंतर पार्थला म्हणते तू तिच्यासोबत जातोयस ना, मग असा जाणार आहेस का? आता पार्थला काहीच सुचत नसतं, त्यामुळे पार्थ एकदम रेडी असतो मी तिच्यासोबत निघालोय म्हणून.
मानिनी म्हणते की
आज तू खरंच खूप गोड दिसतेस आणि खरंच तुला कुणाची नजर नको लागायला, अशीच खुश राहा. आता हे ऐकून तिला खूप बरं वाटतं. ती म्हणते की तू स्वतःहून समोरून वटपौर्णिमेचा उपवास पकडलास आणि हे सगळं आरतीचं ताट वगैरे केलेलं आहेस, त्यामुळे ना मला खरंच खूप आनंद झालेला आहे. तू असंच सगळ्या गोष्टी छान करशील याची मला खात्री आहे. आणि यानंतर ती तिच्या नजर काढून झालेली असते आणि पार्थला सुद्धा म्हणते तू जातोयस ना तर जा ना बाबा, आणि म्हणते की तू असा जाणार आहेस का आणि किती वेळ आता बघतच राहशील, तर तू जा आता कुर्ता घाल आणि तिला सोड. आता आपल्या काव्याचं म्हणणं असतं की नको नको कशाला ना, पण ती म्हणते नाही नाही येऊ दे त्याला. आणि तेवढ्यात ती काय करते, तिच्या हातामधलं ताट आहे ना ते बाजूला ठेवते आणि तिचा आशीर्वाद घेते. कोणाचा? आपल्या मानिनीचा. आणि हे पाहून ना आपल्या वसू आत्याला मात्र खूप राग आलेला असतो. आता वसू आत्या बघतच राहते आणि काव्या मात्र वसू आत्याचा पाय पडत नाही, ती त्यांचा आशीर्वाद घेत नाही, ती फक्त मानिनीचा आशीर्वाद घेते, कारण तिलाही कळत असतं की यांच्या मनामध्ये काय आहे. आता हे सगळं पाहून वसू आत्याला तर खूपच राग आलेला असतो आणि ती तिच्याकडे रागारागाने बघतच असते की हे काय नवीन, आता आता हे लोक काय सुरुवात करणार का संसाराला. रम्याही खूप नाराज झालेली असते आणि ती पाहत असते आपल्या पार्थकडे आणि पार्थची खुशी मात्र आकाशातच तरंगत असते, त्यामुळे तो खूप खुश झालेला असतो. तो जातो आता कुर्ता घालायला आणि इकडे आपली नंदिनी आपल्या जीवासाठी वटपौर्णिमेचा उपवास करून आपल्या जीवासाठी आपल्या वडाला ना ती फेरे मारायला चाललेली असते. आणि इकडे मात्र मानिनी आपल्या जीवाजवळ जाऊन खूप रडत असते की जीवा शुद्धीवर ये ना, माझं चुकलं रे जीवा, मी तुला पाठवायलाच नको हवं होतं नंदिनीच्या भरोशावरती, माझंच चुकलं असं म्हणून खूप जोरजोरात रडत होते. आता ती रडत होतीच आणि तेवढ्यात आपली नंदिनी वडाला पुजायला जात होती तर समोर एक काचेची बाटली असते आणि त्यावर नंदिनीचा पाय पडतो आणि नंदिनीला खूप जोरात काच लागते. जेव्हा तिला काच लागते तेव्हा इकडे सुद्धा आपला जीवा थोडाफार हलायला लागतो आणि त्यावेळेस त्याला काहीतरी घुसमट होते आणि इकडे हिला काच लागल्यामुळे ही खूप जोरजोरात ओरडत असते की आ मला खूप जोरात का लागलेलं आहे. आणि तिकडे आपल्या जीवाची सुद्धा घुसमट होत असते, पण ती घुसमट शुद्धीवर आलेला नसतो तो. आणि त्यामुळे ना जेव्हा आपल्या आता नंदिनी तो उपवास पूर्ण करेल त्यानंतर तो शुद्धीवर मात्र येईलच. आणि इकडे त्याची हालत पाहून ना मानिनीला खूप त्रास होत असतो. तर आता जेवढ्या बायका तिथे वटपौर्णिमेसाठी आलेल्या असतात त्या झाडाजवळ, वडाच्या झाडाजवळ, त्या सगळ्या धावत धावत आपल्या नंदिनीकडे येतात आणि म्हणतात काय झालं, अरे बापरे काच लागली यांना आणि आता कशा ह्या पूजा करणार, आणि खूपच काच लागलेली असते आणि रक्त खूप, रक्तस्रावसुद्धा खूप होत असतो. तेवढ्यात एक बाई तिच्या पायातली काच काढते आणि त्यानंतर ती म्हणते की हळद आहे, हळद लावूया, हळद लावल्याने तिचं रक्त थांबून जाईल. आणि ती म्हणते की आता तू पूजा कशी करशील, तुला जखम खोलवर झालेली आहे. आणि नंदिनी मात्र त्या त्रासानेही खूप रडत असते आणि आधीच झालेला जो त्रास असतो, जीवाचा जो त्रास आहे तोही तिला बघवत नसतं. ती म्हणते असं करून नाही चालणार मला, माझा नवरा तिथे आयुष्याशी लढत आहे आणि मी असं बोलून चालणारच नाही, मला कोणत्याही परिस्थितीमध्ये वडाची पूजा ही केलीच पाहिजे. आता काच काढून झालेली असते नंदिनीची आणि त्यावर त्या बायकांनी हळदसुद्धा लावलेली असते, पण त्या बायकांनासुद्धा तिचा त्रास बघवत नसतो. त्या बायका तिला सल्ला देत असतात की तुम्ही ही वटपौर्णिमेची पूजा करू नका, तुमची जखम खूप आहे, तुमच्या हळदीने सुद्धा तुमचं रक्त थांबत नाहीये, मग तुम्ही कसं कराल. नंदिनी म्हणते असं करून नाही चालणार मला. आणि नंदिनी पुढचं पाऊल टाकते की आता मला बस झालं, तुम्ही हळद वगैरे लावलेले आहे, मी माझ्या नवऱ्यासाठी जे मला करायचं आहे ते मी करणार आहे. माझ्या ह्या काचेचं जे झालेलं आहे, मला लागलेलं आहे, ते माझ्या नवऱ्याच्या त्रासासमोर काहीच नाही. तर सगळ्या बायका म्हणतात कशी आहे नाही, किती नवऱ्यावर हिचं प्रेम आहे, आणि एकमेकींकडे पाहत असतात. त्यानंतर नंदिनी त्यांच्याकडून ते ताट घेते आणि पुन्हा चालायला लागते आणि म्हणते की मी जाते, मी व्यवस्थित आहे. आणि असंच करून ना नंदिनी एक पुढचं पाऊल टाकते, पण नंदिनीला खूप त्रास होत असतो, कारण काच ही खूप खोलवर लागलेली असते आणि जीवासुद्धा तिथे त्रासात असतो हेही तिला आठवत असतं. पण कोणत्याही परिस्थितीत हा उपवास तिला करायचाच असतो. तिला खात्री असते की या सगळ्या उपवासाने तो शुद्धीवर येईलच. आता नंदिनी लंगडत लंगडत वडाच्या दिशेने निघाली असते. भक्तिभावाने आणि श्रद्धेने ही पूजा करणार असते आणि हे तिच्या सगळ्या कर्तृत्वातून दिसून येत असतं की खरंच ती ती जीवाच्या शुद्धीवर येण्यासाठी आणि जीवाला बरं वाटावं यासाठी हा उपवास पकडलेला आहे. आणि मानिनीची मात्र खूप इकडे अवस्था बेकार झालेली असते. आपल्या जीवाचा तापसुद्धा कमी झालेला असतो, पण जीवा मात्र शुद्धीवर येत नसतो आणि तिला खूपच काळजी वाटत असते, माझा जीवा कधी शुद्धीवर येणार, मी कधीच तुला एकटं टाकणार नाही आणि मी कधीच कुणाच्या भरोशावर ठेवणार नाही, माझंच चुकलेलं आहे जीवा, मलाच खूप मनस्ताप होतोय, मी कसं रे तुला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये टाकलं, मला माहीत असून सुद्धा मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही, असं इकडे बोलून बोलून ती रडत असते त्याच्या अंगावर हात ठेवून. आणि इकडे आपल्या नंदिनीला चालता सुद्धा येत नसतं, तरीसुद्धा ती रडत रडत त्या त्रासाने ते ताट घेऊन वडाच्या दिशेने जात असते. आणि आपली इकडे मानिनी सुद्धा खूप रडत असते, तिला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आता नंदिनी आपल्या जीवासाठी भक्तिभावाने श्रद्धेने वडाच्या पूजेला गेलेलीच असते आणि आपली काव्यासुद्धा पार्थसोबत तिथे पोचलेली आहे. तर उद्याच्या भागामध्ये नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी या पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि डेली अपडेट घेण्यासाठी सुद्धा नोटिफिकेशन ऑन करून ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पुढचं अपडेट बारा तास किंवा दहा तास आधीच भेटत जाईल आणि तुम्ही त्याचा आनंद आधीच घ्याल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करायचं आणि आपल्या चॅनलला सपोर्टसुद्धा करायचा. आता नंदिनी पूजा करून येणार असते आणि काव्यासुद्धा पूजेला गेलेली असते पार्थसोबत, हे पाहायचं आहे आपल्याला उद्या. आणि आल्या आल्या नंदिनीला तिच्या सासूने सांगितलेलं आहे की जीवा शुद्धीवर आलेला आहे आणि जीवाने पहिलं तुझं नाव घेतलेलं आहे तोंडामध्ये की माझी नंदिनी कुठे आहे. आणि इकडे आपला पार्थ ना काव्याचा पदर सावरत वगैरे सगळं असं रोमॅन्समध्ये छान त्यांची वटपौर्णिमा होणार आहे. हळूहळू काव्याही पडेल पार्थच्या प्रेमात. तर आपण घेऊ निरोप.